आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सिन्नर शहरातील बसस्थानकात कथित भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ आज सकाळी शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष समितीने धरणे आंदोलन सुरू केले. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या आंदोलनात आंदोलकांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी आपली मागणी मांडली. सिन्नर बसस्थानकात झालेल्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे नुकत्याच झालेल्या पावसामुळे बसस्थानकाचा काही भाग कोसळला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र ही घटना अतिशय गंभीर असून दररोज हजारो प्रवासी या ठिकाणी ये जा करतात. संघर्ष समितीच्या म्हणण्यानुसार बसस्थानक बीओटी तत्वावर बांधण्यात आले असून कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची गंभीर तक्रार आहे. माजी आमदार कोकाटे यांनी याच कामाचा गौरव करत वारंवार निवडणुका जिंकल्या असा आरोपही आंदोलनकर्त्यांनी केला आहे.
काल सिन्नर येथे सिन्नर बसस्थानक हे कोसळलेलं आहे. सुदैवाने तिथे सर्व माणसं पळाली म्हणून जीवितहानी झाली नाही. सिन्नर बसस्थानक हे मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या कार्यकाळामध्ये बांधलेलं आहे. सदर बसस्थानकाचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालं आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर हे त्या काळचे तत्कालीन आमदार म्हणजे आत्ताचे मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांची चौकशी झाली पाहिजे. यांनी त्याच्यामध्ये अमाप भ्रष्टाचार केलेला आहे. त्या काळामध्ये असलेले आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्या या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि तातडीने चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आज इथे आम्ही धरणे आंदोलन केले होते 11 ते 12 या दरम्यान आणि नायब तहसीलदार यांनी येऊन आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. म्हणून आजचं आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे. आमची आंदोलनाची रूपरेषा अशी आहे, पाऊस आणि विजाचा कडकडाट होत असल्यामुळे दुपारून आम्ही आंदोलन करत नाही, म्हणून आज आमचं धरणे आंदोलन होतं. उद्याकडे आमचं भीक मागा आंदोलन आहे, त्यानंतर आमचं ढोल बजाव आंदोलन आहे, त्यानंतर भ्रष्टाचाराची तिरडी आंदोलन आम्ही इथं काढणार आहोत. हे आंदोलन अभिनव आंदोलन करण्याची आमची भूमिका अशी आहे की भ्रष्टाचार करणारे लोकप्रतिनिधी माणिकरावजी कोकाटे, संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांची चौकशी होऊन यांच्यावरती तातडीने कारवाई झाली पाहिजे. यासाठी ही भावना आमची मंत्रालयापर्यंत पोहोचली पाहिजे, संबंधित डिपार्टमेंटपर्यंत पोहोचली पाहिजे आणि मंत्री असल्याचा दबाव त्यांच्यावर न येता निपक्षपातीपणे कारवाई झाली पाहिजे. म्हणून आमचं हे अभिनव आंदोलन आहे. या उपरे जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग मात्र आम्ही मंत्रालयापुढे आमरण उपोषण करू, याची शासनाने दखल घ्यावी.
या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हा अधिकारी व पोलीस प्रशासनाला विनंती अर्ज पाठवण्यात आला असून 5 दिवस विविध आंदोलनांची घोषणा करण्यात आली आहे. 26 मे काळ्या फितीचे धरणे, 27 मे भीक मागो आंदोलन, 28 मे ढोल बजाव आंदोलन, 29 मे तिरडी आंदोलन, 30 मे मुंडन आंदोलन. संपूर्ण आंदोलन शांततेने आणि कायदा सुव्यवस्था पाळत लोकशाही मार्गाने करण्यात येणार असल्याचे संयोजकांनी स्पष्ट केले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.